महाकालोणीत तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न बौद्धिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करू त्यापुर्ती माता रमाई यांना वंदन करू आज धम्मपीठावरती उपस्थित पूज्य मंत्रीजी ज्ञानज्योती त्यांचा संघ त्यांना मी वंदन करतो भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी जे नागपूरवरून माझ्या बरोबर आलेले आहे समता सैनिक दल उपस्थित बंधू आणि बघित काल माता रमाईंचा एकशे सदोतीसावा एकशे सत्तावीसावा सॉरी जयंती महोत्सव आणि त्याच औचित्य साधून या हेटी गावामध्ये या विहारामध्ये माता रमाईची मूर्ती बसवली त्याच्याबद्दल मी विहार कमिटीचं नानवटकर रमेश नानवटकर आणि त्यांच्या कमिटीचं अभिनंदन कर की बाबासाहेबांचा पुतळा आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला रमाई यांचा पुतळा बांधून या पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला या विहारामध्ये की अलीकडच्या काळामध्ये बघितलं बाबासाहेबांचा पुतळा संपूर्ण देशाभरामध्ये आणि जगामध्ये परंतु अलीकडे दोन चार वर्षापूर्वी माता रमाईंचे पुतळे सर्वत्र लागण्याचा जे काय उद्घाटन झाली मग ते गाव असेल शहर असतील मोठी शहर असतील तिथे रमाईंचे पुतळे आज लागले हे का घडत पूर्वीच्या काळी रमाईंवरती त्यांच्या चरित्र्यावरती त्यांच्या पुस्तकांचा अभाव होता जास्त लेखन रमाईंच्या एकोणीसशे पस्तीसच्या नंतर सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस ला रमाई यांचं निधन झालेलं परंतु त्यांच्यावरती काही पुस्तकं वगैरे त्या काळामध्ये आली नाही परंतु अलीकडच्या दहा वर्षाच्या काळामध्ये रमाईंवरती मराठीमध्ये चांगल्यापैकी पुस्तक आहेत रिसर्च ची पुस्तक आहेत म्हणजे संशोधन करून लिहिलेली पुस्तक आणि त्याच्यामुळे रमाईणचं कार्य हे सामान्य लोकांच्या समोर आहे नाही तर पूर्वी करुणेचा सागर त्यागाची मूर्ती रमाई बाबासाहेबांसाठी काय त्याग केला हे पुस्तकाच्या रूपाने जेव्हा लोकांना कळलं त्यावेळेला रमाईंच्या प्रतिमा ह्या लावण्यात आल्या एक प्रचलित म्हण आहे म्हण कशाला म्हणतात घटना आहे ती या इतिहासाच्या घटना यशस्वी माणसाच्या मागे स्त्रीचा हात असतो महात्मा ज्योतिबा फुलेंच उदाहरण आहे सावित्रीबाई शिवाजी महाराजांच्या मागे जिजाऊ आहे माता रमाई आहे ते बाबासाहेब त्यांनी घडवले या सगळ्या प्रतिमा आज महामातेच्या प्रतिमा लागत आहेत महामातेच्या गुणगौरव करण्यात येतात ज्याचा कोणी उल्लेख केला मी माता रमाईंच्या मूर्तीचा उद्घाटन केलं हे का पहिलं उद्घाटन नाही अनेक ठिकाणी देशाच्या खाण्या कोपऱ्यामध्ये रमाईंच्या मी पुतळ्यांची उद्घाटन केली त्यांचे स्मारकाची उद्घाटन केली माता रमाईंचं स्मारक आपल्याला माहिती आहे त्यांच्या मूळ गावी वनन कि जे दापोली ये दापोली हे दोन अर्थाने महत्वाचं आहे या दापोलीमध्ये बाबासाहेबचे वडील रामजी बाबा हे काही महिने त्या दापोलीमध्ये राहिले होते आणि त्याच दापोलीपासून तीन वरती रमाईन यांचं वनन गाव आहे दोन हजार चौदाला दोन हजार पंधराला सॉरी माता रमाईंचं जे काही घर होतं भिकू धोत्रे यांचं त्यांच्या वडिलांचं नाव भिकू धोत्रे त्या घरावरती भारतीय बौद्ध महासभेने ती जागा विकत घेतली आणि रमाईंचं स्मारक उभं करण्यात आलं सांगण्याचा मतदार एक आहे की त्या दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा उद्घाटन होत होत माता रमाई यांच्या स्मारकाच खूप रिमोट विलेज आहे म्हणजे असं तुमच्यासारखे ह्याच्यापेक्षा खूप छोटं गाव आहे दोन हजार पंधराला ला जवळजवळ लाख लोक काही आपण देखील त्या दे कार्यक्रमाचे साक्षीदार असाल बुद्ध सोसायटीचे पदाधिकारी असतात एक लाखभर लोक त्या गावामध्ये उपस्थित होते त्या सोहळ्यासाठी म्हणजे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की रमाईच्यासाठी एवढी लोक येऊ शकतात एक सुप्त अशी इच्छा होती भारतीय आंबेडकरी समाजा जो बाबासाहेबांना मानणारा समाज होता त्यांच्यामध्ये सुप्त अशी इच्छा होती विशेषतः महिलांमध्ये की माझा नमाईंचं स्मारक कुठेतरी व्हावं आणि त्याचे स्मारक मीरा आंबेडकरांनी यांनी ते, ते, ते आं बांधलेलं आहे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमात आणि त्या कार्यक्रमासाठी ही लाखभर लोक हे चंद्रपूर गडचिरोली इथून देखील आले होते तुम्ही पण आल ही शक्ती आहे माता रमाईंची आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरा पासून माता रमाईंचे स्मारक ही सगळीकडे उभी करण्या मध्यंतरी गुजरात मध्ये होतो मी आता पंधरा दिवसापूर्वी गिर सोमनाथ सीनियर मध्ये जंगल आहे जस तुमचं तारोवा मध्ये वाघाचं जंगल आहे बद्दे जे तिकडचे आहे त्या गीर सोमनाथच्या बाजूला तलाला नावाच एक शहर आहे माता रमाईच्या गुजराती आपल्या बांधवाने माझ्या रमाईंच दोन मजल्याचं स्मारक केलं त्याला माझ्या रमाईंची ओरिजिनल जी प्रतिमा की त्या प्रतिमेचं वजन पंचवीस किलोची तस्वीर आहे ती मी त्यांना दान दानामध्ये दिली तिथे लावण्यात आली गुजरात मध्ये माथा रमायणची दोन तीन स्मारक आता नावारूपाला येत आहेत मोठी मोठी होत अहमदाबाद शहरामध्ये होत बोटाक मध्ये होत आहे त्याच देखील आता येणाऱ्या काळामध्ये पंचवीस मे ला मी जाऊन उद्घाटन करेन त्याचा स्मृती दिनानिमित्त दिना मुंबईमध्ये आम्ही बरीचशी स्मारक माता रमाईंची बनवली जिथे माता रमाईंचा अखेरचा विधी झाला त्या जागेमध्ये आता माता रमाईंचं स्मारक वरळी स्मशानभूमीमध्ये झालेला एकोणीस पासून आपल्या समाजाच्या स्मारक झाल्यानंतर हो आणि त्या जागेवरती छोटस स्मारक आज निर्माण करण्यात आले आजच्या तारखेला सात फेब्रुवारीला हजारोच्या संख्येने लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी येतात चैत्रभूमीला जर अलीकडे तुम्ही आला असाल तर चैत्यभूमीच्या बाजूला समुद्रामध्ये एक मोठा प्लॅटफॉर्म बांधलेला सुंदरशी अशी वास्तू आहे चैत्यभूमी पासून अगदी दोन मिनिटावरती जिथे आंबेडकरवादी इतर समाजाचे लोक त्या डेंग वरती समुद्राची हवा सनसेट पॉईंट म्हणजे सूर्यच्या ठिकाणी मावळतो अशा ठिकाणी माता रमाईंच्या नावाने तो समुद्रामध्ये एक तयार करण्यात आला अशा प्रकारची स्मारकात माता रमाईंची आहे बाबासाहेबांना देखील अनेक अनेकांचा पत्रव्यवहार बाबासाहेबांचा रमाईंचा पत्रव्यवहार आज त्याची पाच पत्र आज उपलब्ध झालेली आणि पुस्तकाच्या रूपाने आलेली त्याच्यावरून किती अतूट नात होत एकमेकाबद्दल किती श्रद्धा होती आस्था होती हे त्या पत्र व्यवहारावरून दिसून येत म्हणून बाबासाहेबांनी त्यांचं पुस्तक पाकिस्तानची जे प्रस्तावना केली ज्याला आपण प्रस्तावना म्हणणार नाही तर अर्पण पत्रिका म्हण जी केलेली आहे ती बाबासाहेबांनी रमाईच्या नावाने करण्यात आली काय जास्त काय लिहिलेलं नाही बाबासाहेबांनी परंतु त्या ओळीमध्ये हे इंग्रजीमध्ये सगळ्यांना माहिती असेल बाबासाहेबांचं संपूर्ण लिखाण इंग्रजी मधलं बहिष्कृष भारतापासून प्रबुद्ध भारतामध्ये फक्त मराठीमध्ये आहे नंतरच संपूर्ण साहित्य हे त्यांचं इंग्रजीमध्ये आहे त्या साळीमध्ये बाबासाहेबांनी रमाई पत्र असलेले त्यांची आस्था बदलची असलेली भावना त्यांनी दिलेली साथ हे त्या माध्यमातून या साओळीमध्ये हो त्यांनी बाबासाहेबांनी लिहिले रमाई गेल्यानंतर बाबासाहेबांनी देखील अशा प्रकारचं जीवन धारण केलं बहुद्ध धम्मा वगैरे घेतलेला नव्हता परंतु त्यांनी चिवर घेतलेलो आजही त्याचे फोटो आपल्याला बघू इच्छितात कोकणामध्ये निघून गेलेले आहेत मग संपूर्ण समाजाच्या नेत्यांनी त्या वेळेला बाबासाहेबांना विनंती केली आहे बाबासाहेब पुन्हा एकदा सामाजिक कार्यामध्ये आलेले आहे कारण बाबासाहेब जाणतात जे काय घडलं ते सगळं रमाईंच्या मुळे रमाईणी जर साथ दिली नसती तर बाबासाहेबांच्या कार्यामध्ये बाबासाहेब घडण्यामध्ये बौद्धिसत्व होण्यामध्ये महापुरुष होण्यामध्ये अनेक कठिणाई आल्या असत अनेक अडचणी आल्या असत परंतु हा प्रवास रमाईंच्यामुळे सुटला अनेक जण उल्लेख करतात थोडासा मी बोले ना <coughs> रमायणची करुणाचा होती भाव न परंतु त्याच्या पलीकडे जाऊन रमाई ह्या होते होत्या असू तर ढगमगल्या नाही येणाऱ्या अडचणीला त्याने तोड केले मात्र संघर्ष लहानपणापासून असू द्या त्या अगदी जीवनाच्या अखेरीच्या काळापर्यंत त्या कधी ढगमगल्या नाही म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही करुणेचा त्यांचा उल्लेख करता मायेचा उल्लेख करता तेव्हा त्या कणखळ होत्या असं हो देखील सांग कारण चार पुत्र गेल्यानंतर देखील तेवढ्या ताकदीने तेवढ्या सक्षीने त्या बाबासाहेबांच्या पाठीमागे उद्या हो राहिले हे काही सामान्य गोष्ट नाही पुन्हा एकदा त्याच ताकदीने बाबासाहेबांना त्यांनी सपोर्ट दिलेला त्या बाजू त्यांचा खणखलपणा आपल्याला दिसून म्हणून रामायणच्या पदाची आलेली पुस्तक त्यांचं कार्य हे वाचणं विशेषतः महिलांना मी सांगेल हे समजून घेणं गरजेचं कारण त्यांनी बाळासाहेबांना घडवलं हा आदर्श आहे आपल्याला आपलं कुटुंब घडवावं लागेल लागे, आपली मुळबाळ घडवावी लागेल एका बाजूला बाबासाहेबांचा आदर्श दुसऱ्या बाजूला त्याग माता रमाईंचा आदर्श आपण डोळ्यासमोर घेऊन आपण समाजाच्या प्रत्येकाने आपली घडण घरण घडवायला पाहिजे त्या मार्गाने जायला पाहिजे मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन विशेष पुतव्या कमिटीच की रमाईंचा पुतळा इथे लावून ते बाबासाहेबांनी रमाई अद्वितीय जोडी होती ती आज तुम्ही इथे उभी केली पुतळ्याच्या माध्यमातून कार्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये तोच आदर्श सो સાવને તાલુક્યાસ મી ઈચ્છિત અને આપ જય સંવિધાન